मी राजशेखर रावते, लोकांसाठी जगतो, लोकांसाठी झटतो. मी लोकांसोबत वाईट होऊ देणार नाही आणि वाईट करणाऱ्याला सोडणार नाही.
साहेबांनी फार मोठी जबाबदारी दिली माझ्यावर.
नेताजी गावात आले म्हणजे गावाचे प्रश्न सुटतील.
तो तालुका अध्यक्ष व्हायला नको, तो कार्यकर्ताच बरा.
ए घर का भेदी लंका ढाय, तसंच काहीतरी प्रकार झालाय बहुतेक.
यालाच राजकारण म्हणतात.
साहेब, समोर पंचायत इलेक्शन आहे.
सर, यांना आपण किती समजून सांगितलं ना तर हे समजणारे लोक नाही आहेत.
म्हणजे तू हुशार आणि मी अडाणी.
तुम्हाला जे करायचं असेल ना ते करा.
काय करावं सुचत नाहीये ग. सांग ना काय करू?
तेच चाललंय माझ्या डोक्यात.
मला इश्काच्या झोल्यात झुलवाना, चहा पाण्याला पाहुणा बोलवाना. मला इश्काच्या झोल्यात झुलवाना, चहा पाण्याला पाहुणा बोलवाना.
हा, तयारीला लागा, वेळ जवळ आली आहे, जमून तयार करायची आहे, समजलं?
रायबा आहे ना रायबा, त्याची पूर्ण लागली आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्वाभिमानी लोक संघर्षाचा अर्थ समजतात. ज्यांचा स्वाभिमान मेलेला असतो ते गुलाम असतात आणि मृत्यू पडलेली व्यक्ती अभियान चालवू शकत नाही आणि जिवंत असलेली लोक त्या उपक्रमाला थांबू देत नाही. रायबा, पार्टीपेक्षा जास्त गरज मला तुझी आहे.